मनात माझ्या.
बारमाही पावसाळा मनात माझ्या.
बारमाही पावसाळा मनात माझ्या, घाव ओले वागवितो तनात माझ्या.
वा वा.
घाव ओले वागवितो तनात माझ्या, जात नाही जात ती माणसातलिया, जात नाही जात ती माणसातलिया, केवढी वर्णव्यवस्था जगात माझ्या.
वा.
सध्या पावसाचं वातावरण आहे. जून महिना आला की शेतकरी पावसाची वाट पाहत राहतात. आणि एक प्रथा आहे, गावागावामध्ये पाऊस नाही पडला तर धोंडी मागितल्या जाते.
हम्म, हम्म.
तर 10 वर्षाआधीची ते गीत आहे, ते आपणासमोर सादर करतो. शेतकरी दादा कशी वाट पाहते, डोळ्यातले आसव आटून जातात पण तरी पाऊस येत नाही. त्याच्यावरची कविता आहे. अवसान फाकले नयनाचे, अवसान फाकले नयनाचे, थोडी गर्जना कानी दे, ओंजळ ओंजळ पाणी दे, ओंजळ ओंजळ, ओंजळ ओंजळ पाणी दे, ओंजळ ओंजळ.
वा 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 वा.
धोंडी मागतो तुझ्या नावाची, धोंडी मागतो तुझ्या नावाची, गड्यात थोडी वाणी दे, ओंजळ ओंजळ पाणी दे, ओंजळ ओंजळ, ओंजळ ओंजळ पाणी दे, ओंजळ ओंजळ.
वा वा.
कुठे पोटात आग असे, कुठे निसेला जाग, कुठे पोटात आग असे, कुठे निसेला जाग, महागाईचे तोंड निघाले दारिद्र्याचा डाग, हो दारिद्र्याचा डाग.
वा.
भ्रष्ट झाले सारे विचार, भ्रष्ट झाले सारे विचार, धून त्या नभानी दे, ओंजळ ओंजळ पाणी दे, ओंजळ ओंजळ, ओंजळ ओंजळ पाणी दे, ओंजळ ओंजळ.
संताची खाण आहे, म्हणजे आपलं मूर्तिजापूर म्हटलं गाडगे महाराज, संत तुकडोजी महाराज, त्याच्यावरचा हे आहे, ओळी आहे. वऱ्हाड माती, वऱ्हाड माती आमुची आहे खरी सोन्याची खाण.
वा वा.
वऱ्हाड माती आमुची आहे खरी सोन्याची खाण. येथे रुजती शब्दरूपी संताची ही वाण, हो संताची ही वाण. वऱ्हाड माती आमुची आहे खरी सोन्याची खाण. येथे रुजती शब्दरूपी संताची ही वाण, हो संताची ही वाण. हिरवे हिरवे रंग ओतुनी, हिरवे हिरवे रंग ओतुनी, तुझ्या गार मोत्यांनी दे ओंजळ ओंजळ पाणी दे, ओंजळ ओंजळ, ओंजळ ओंजळ पाणी दे, ओंजळ ओंजळ. तथागताच्या अवनीवरती खरी अहिंसा नांदे, तथागताच्या अवनीवरती खरी अहिंसा नांदे. काफियत ही आज मिलिंदा काव्य फुलाने मांडे, हो काव्य फुलाने मांडे.
वा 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 वा.
तथागताच्या अवनीवरती खरी अहिंसा नांदे, काफियत ही आज मिलिंदा काव्य फुलाने मांडे. दारिद्र्य नको दुर्गती नको ते, दारिद्र्य नको दुर्गती नको ते, तुझीच मंगलवाणी दे, ओंजळ ओंजळ पाणी दे, ओंजळ ओंजळ, ओंजळ ओंजळ पाणी दे, ओंजळ ओंजळ. अवसान फाकले नयनाचे, अवसान फाकले नयनाचे, थोडी गर्जना कानी दे, ओंजळ ओंजळ पाणी दे, ओंजळ ओंजळ. धोंडी मागतो तुझ्या नामाची, धोंडी मागतो तुझ्या नामाची, गळ्यात थोडी वाणी दे, ओंजळ ओंजळ पाणी दे, ओंजळ ओंजळ, ओंजळ ओंजळ पाणी दे, ओंजळ ओंजळ.
हा हा वा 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 वा.
धन्यवाद. धन्यवाद.